बाळांनो, आता मी खोबऱ्याचं सारंग बनवून घेते. आता गुळ टाकलाय, ते थोडं पाणी टाकून घेते. बघा बाळांनो, आता चांगला पाक होता आलाय. बाळांनो, आता मी खिसलेलं ओलं खोबरं टाकून घेते हे. बाळांनो, उकळात फुटलेली इलायची मी टाकून घेते ह्याच्यात. आता हे आपलं सारण झालंय तयार बघा. आणि या पाणी ठेवून घेते आणि त्याच्यावर चाळण नाही आपण हळदीची पानं ठेवले बाळांनो. आणि बघा, ही तांदळाची उकड मी काढून घेतली. मी सारण भरून घेते. असं ह्या कळ्यांचं तोंड बंद करून अशा कळ्या मिटवल्यात, किती भारी मोदक झालाय आपला. बाळानं, आता हे दुसरं बनवलं. हे कळीचं मोदक आहे. आता सारण भरते हे. आता तोंड मिटवते.
बाळांनो, कसे झाले मोदे बघा. सारण भरून घेतो, तोंड मिटून घेऊ. बघा बाळांनो, हे किती मस्त झाले. मालकीन बाई, बघा कसे मोदे झालेत आपले.
चांगलं आजोबांनी मोदक केले, तुम्ही बी करू शकता. बाळानं, आता ही मांडून घेते एक एक. आता परत झाकून घेते, म्हणजे उकडून निघते. बाळानं, आता मालकाने गणपतीची आरती केली. आता मी मोदक मांडून घेते. गणपती
बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.